एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सौभाग्यवती धनश्रीताई विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं पिंपरणे येथील सामाजिक कार्यकर्ते शुभम देशमुख यांनी पिंपरणे जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना फळं आणि खाऊचं वाटप केलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तंटामुक्तीचे अध्यक्ष अरुण देशमुख होते, तर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डी एम देशमुख, अरुण देशमुख, रामदास भादेकर, राजेंद्र देशमुख, सामाजिक कार्यकर्ते शुभम देशमुख, मंजाबापू साळवे, रवींद्र देशमुख, बाबासाहेब खंडागळे, तुकाराम चिखले पाटील, चंद्रकांत साळवे यांची उपस्थिती होती.
नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, आपणा सर्वांचे नेते, आपल्या जिल्ह्यातील सर्वांचं आदराचं स्थान आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव <clears throat> युवा नेते सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या सुविद्य पत्नी धनश्रीताई विखे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्यामध्ये विशेषतः प्रवरा परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेतले जातात. त्या उपक्रमाचाच एक भाग म्हणून आपल्या गावातील युवा नेते सन्माननीय शुभम भाऊ देशमुख हे दरवर्षी दादांचा वाढदिवस असो, साहेबांचा वाढदिवस असो किंवा वहिनींचा वाढदिवस असला, धनश्रीताईचा वाढदिवस दिवस असला, काही ना काही उपक्रम घेत असतात. त्या उपक्रमाचाच एक भाग म्हणून आज आपल्या शाळेमध्ये त्यांनी मुलांसाठी फळे आणि मिठाई वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे. आपल्या आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शुभम भाऊ यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
लोकनेते खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय धनश्रीताई विखे पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने या गावातील आमचे ज्येष्ठ मित्र आणि ज्येष्ठ मार्गदर्शक शुभमराजे देशमुख या मित्रमंडळाच्या वतीने गेली अनेक वर्षापासून हा पायंडा या ठिकाणी त्यांनी ठेवलेला आहे. आदरणीय धनश्रीताईंचा ज्यावेळेस वाढदिवस असतो त्या वाढदिवसाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने काहीतरी उपक्रम राबवायचा आणि पिंपरणे जिल्हा परिषद शाळेला या मुलांना काहीतरी गोडधोड खाऊ घालायचं म्हणून आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी आपल्या या सर्व मुलांसाठी फळे आणि मिठाईचं वाटप करण्यासाठी खऱ्या अर्थाने हा प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केला आहे. मित्रांनो, आदरणीय धनश्रीताई विखे पाटील आणि विखे पाटील घराणं हे जर बघितलं तर प्रवरा परिसरामध्ये अत्यंत सेवाभावी काम या विखे कुटुंबाचे आहे. त्यांच्या या सेवेतून आपलं उतराई होण्यासाठी आपण काहीतरी त्यांच्या नावाने काही कार्यक्रम या ठिकाणी करत असतो. आज जर आपण बघितलं तर आरोग्याची सेवा असेल, पिंपरणे आणि पिंपरणे परिसरातील अनेक लोक या ठिकाणी आपण बघतोय की प्रवरा जे त्यांचं या ठिकाणी दवाखाना आहे, या दवाखान्याची सेवा आपल्या गोरगरीब जनतेला आणि सामान्य लोकांना त्यांच्याकडून मिळते. त्याच पद्धतीने शैक्षणिक प्र संस्था असतील, अनेक विद्यार्थी त्यांच्या संस्थेमध्ये खऱ्या अर्थाने मोठे झाले, क्लास वन झाले, मोठे अधिकारी झाले आणि सातत्याने आदरणीय लोकनेते सुजयदादा विखे पाटील आणि त्यांचा परिवार या गोरगरीब जनतेचं काम करण्यासाठी सदैव या ठिकाणी पुढे असतो. म्हणून मित्रांनो, आज आपण त्यांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करतोय. ते जरी या ठिकाणी वाढदिवसाला उपस्थित नसतील, परंतु आपण सर्वजण त्यांच्या कामाचं कृतज्ञता म्हणून आपण त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करतोय. वाढदिवस या ठिकाणी कुणाचा या ठिकाणी साजरा होत नाही मित्रांनो. आपण बघतोय का त्यांचं काम अनेक या ठिकाणी पुढारी झाले, अनेक नेते झाले, परंतु जनकल्याण आणि सामान्याचं काम करणारं हे विखे कुटुंब आहे. म्हणून त्यांच्या कामातून उतराई होण्यासाठी आमचे मित्र शुभम राजे देशमुख मित्र मंडळाच्या वतीने आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे या ठिकाणी आयोजित करतो. मी खऱ्या अर्थाने या गट शिक्षण गटाचे आदरणीय सर बोरसे सर हे सदैव आम्हाला या ठिकाणी मदत करत असतात. कुठलाही कार्यक्रम असो, आदरणीय विखे कुटुंबियाच्या घरातील कुठलाही वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा करतो, ते कधीच या ठिकाणी आम्हाला त्यांनी कधीच विरोध केला नाही. सातत्याने त्या त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही करा कार्यक्रम. आणि या निमित्ताने मी जिल्हा परिषदेच्या आपल्या शाळेच्या वतीने, पिंपरणे ग्रामस्थांच्या वतीने, तसेच या पिंपरणे परिसराच्या वतीने आदरणीय धनश्री ताईंना वाढदिवसाच्या या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो आणि सर्व मित्र परिवार आणि लहान मुलांच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने, सर्व शिक्षक वृंदाच्या वतीने ताईंना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
महाराष्ट्राचे लोकनेते, महाराष्ट्र राज्याचे जल जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब साहेब यांचे चिरंजीव खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील साहेब यांच्या सौभाग्यवती आमच्या सर्वांच्या वहिनी साहेब सौ धनश्रीताई सुजय दादा विखे पाटील, आज आमच्या वहिनी साहेबांचा वाढदिवस. वाढदिवसाच्या निमित्ताने आपण दरवर्षी पिंपरणे येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम घेत असतो. खरं तर बघितलं विखे पाटील परिवाराचं काम जे आहे ते महाराष्ट्राने आदर्श घेण्यासारखं आहे. महाराष्ट्रातील एकमेव कुटुंब वेगळ्या पद्धतीने काम करत आहे. गोरगरीब रुग्ण असतील त्यांना मोफत उपचार देणारं पहिलं पी एम टी हे महाराष्ट्रातलं पहिलं हॉस्पिटल असेल असं मी या ठिकाणी सांगतो. त्यानंतर विळद घाटाच्या माध्यमातून अनेक गोरगरीब रुग्णांना जीवदान देण्याचं काम विखे पाटील परिवाराने केलेलं आहे. शालेय शिक्षण संस्थांमध्ये अनेक विद्यार्थी त्यांनी घडवले, आज क्लास वन अधिकारी बनवले. ही स्कीम फक्त विखे पाटील परिवारात आहेत. हे एवढं सोपं कार्य नाहीये. विखे पाटील परिवारामागे खूप मोठी पुण्य आहे, जनसामान्यांचे आशीर्वाद आहेत. आज सुजय दादा विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली नगर जिल्ह्यामध्ये तरुणाई राजकारणामध्ये उत्साही होत आहे. सौ वहिनी साहेबांचं कार्य जर बघितलं तर बचत गटाच्या माध्यमातून त्यांचं नाव घराघरात पोहोचलेलं आहे. मी धनश्री ताईंना वाढदिवसाच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
विद्यार्थिनींनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत गीतानं स्वागत केलं, तर पाहुण्यांचा सन्मान सत्कार मुख्याध्यापक संजय बोरसे, शिक्षक मंदाकिनी मोदड, प्रतिभा दुर्गुडे, सरला सातपुते, नामदेव रहाणे, प्रदीप बागुल, अनिता मुरडनर यांनी केला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक संजय बोरसे यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.